करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणसाठी उद्धव ठाकरे, विनायक राऊत 10 वर्षात काहीही करू शकले नाहीत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या जिल्ह्याच्या कोकणच्या विकासासाठी मोठं योगदान दिलं आहे. विनायक राऊत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे निवडून आले, त्यांना याचा विसर पडला आहे. विनायक राऊत यांनी आपले किती दिवस शिल्लक आहेत ते मोजावे, त्यांचे शेवटचे दिवस शिल्लक राहिले असा घणाघात दीपक केसरकर यांनी केला आहे.
स्वागत हे दोडामार्ग तालुक्यामध्ये आदरणीय राणेसाहेबांचं करण्यात आलं. दोडामार्ग तालुक्याची मुळात निर्मितीच दोडामार्ग आणि वैभववाडी या दोन स्वतंत्र तालुक्यांची निर्मिती ही आदरणीय राणेसाहेबांनी केली आणि त्याच्याचबरोबर महसूल मंत्री असताना ही निर्मिती होत असतानाच नवीन तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी ITIची नवीन इमारत झालेली आहे आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोडामार्ग तालुक्यामध्ये जी जी नवीन गोष्ट होते, मग ते नवीन नगरपालिका झाल्यानंतर
मागे, अरे मागे गप्प बसा, सांगा ना.
त्याला सुसज्ज कार्यालय पाहिजे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत असेल, नवीन हॉस्पिटल असेल, अशा अनेक इमारतीचं भूमिपूजन हे आदरणीय राणेसाहेबांनी केलेलं आहे. आणि दोडामार्ग तालुक्यातल्या नागरिकांची नेहमीच मागणी असते की काहीही नवीन होत असताना त्या ठिकाणी राणेसाहेबांनी आपल्याकडे यावं, असं एका दृष्टीने त्या तालुक्याचं पालकत्व हे नेहमीच त्यांच्याकडे राहिलेलं आहे आणि त्या तालुक्याने प्रेम त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पहिली मीटिंग उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही सुद्धा त्यांनी दोडामार्ग तालुक्यामध्ये घेतलेली आहे आणि सर्वाधिक टक्केवारीमध्ये मतदान हे सुद्धा त्या ठिकाणून मिळेल याची आम्हाला खात्री आहे. एकंदरीतच राणेसाहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक जी कामं जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणेसाहेबांनी मुख्यमंत्री असताना केली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली, रायगडमध्ये केली, संपूर्ण कोकणामध्ये ही कामं करत असताना कोकणचे नेते ही त्यांची ख्याती होती. आणि ज्यावेळेला राणेसाहेबांनी शिवसेनेमधून बाहेर पडले त्यावेळेला जवळजवळ 11 आमदार हे राणेसाहेबांच्या बरोबर बाहेर पडले. त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. आजपर्यंत एक अशी ख्याती महाराष्ट्रामध्ये होती की जे आमदार शिवसेनेमधून बाहेर पडतात त्यांना परत निवडून येता येत नाही, परंतु हा समज मोडून काढत कोकणावर आपला किती दबदबा आहे हे राणेसाहेबांनी निर्विवादपणे त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि 11पैकी 10 आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणलं, सन्मानाने मंत्री झाले.
परंतु हे करत असताना कोकणातल्या लोकांना त्यांना मतदान करण्याची संधी ही इतर मतदारसंघातल्या लोकांना कधीच मिळाली नाही, कारण ते कुडाळ आणि मालवण ह्या मतदारसंघामध्ये आणि त्याच्यापूर्वी कणकवली मतदारसंघाचं सातत्याने त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. ही संधी पहिल्यांदाच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेली आहे की त्यांना राणेसाहेबांना मतदान करायची संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण उत्सुक आहे की ज्या नेत्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं, या जिल्ह्यासाठी आणि कोकणासाठी काहीतरी केलं आहे, त्यांना स्वतःला मतदान करायला मिळावं ही सुद्धा एक संधी आहे. आणि माझी खात्री आहे की सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि रत्नागिरी जिल्ह्यातली नागरिक हे आदराने आणि एका आपुलकीच्या पोटी राणेसाहेबांनाच मतदान करतील आणि सर्वाधिक आतापर्यंतच्या इतिहासातलं मतदान घेऊन ते विजयी होतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
तो पुढे आपण उद्या बंधनकारक आहे का?
विनायक राऊतांचे आता बोलण्याचे थोडे दिवस शिल्लक आहेत. कसं आहे की अपघाताने खासदार झालेले ते आहेत आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव त्यांना राहिलेली नाही आहे.
नाही, त्या पत्रकारांना तो विषय माहिती आहे का?
त्याच्यामुळे त्याने ज्या पद्धतीने
मोदींमुळे दोनदा झाला तो, BJPमुळे.
त्याच्यामुळे असं आहे की ज्यांच्यामुळे आपण खासदार बनलो त्या मोदी साहेबांच्या बद्दलसुद्धा वाटेल तसे उद्गार हे लोक काढतात आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला कधी आवडणार नाही आणि ह्याची त्यांनी जाणीव ठेवावी. निवडणुकीमध्ये नेहमीच बोलण्याची भाषा ही सभ्य असावी आणि कोणाचाही अपमान न करणारी असावी, ही या कोकणाची ख्याती राहिलेली आहे. त्याच्यामुळे ते जेवढं बोलतील तेवढं त्यांचं मतदान कमी होत जाईल याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि स्वतःवर नियंत्रण ठेवावं, एवढंच मी त्यांना सल्ला देईन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.